नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि आता पहाटेचे 4 वाजले, तर नितीन फ्रेश झाला, मी पण फ्रेश झाले आणि आम्ही चहा बनवलाय. तर सगळ्यांनी या चहा घ्यायला. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला दाखवलं ब्लाऊज आहे आपल्याला द्यायचंय ते सकाळी, तर त्या ब्लाऊजला आता बघा मी खोलले, कारण एक एक शिलाई ठेवली होती त्यांनी, बाकी सगळं खोललेलं होतं, पण आता मी त्याला पूर्णच खोलून घेतलं. हे बघा, पूर्ण मोकळं केलंय दोन्ही साईडनी. आणि आता ह्या ब्लाऊजला काय डिझाईन करायची, साडीतला कपडा वापरून कसं काय ऍडजस्ट करायचं ते हे ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि आता उठल्यानंतर मी तेच काम केले, त्याला खोललं, धागे वगैरे मॅचिंग शोधून ठेवले. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा. तर चला दाखवते मी काय करायचं.
तर मैत्रिणींनो, ही आहे त्या ब्लाऊजवरची साडी आणि आता याच्यामधला मी अस्तरचा कपडा मॅचिंग नाहीये, पण साडीतला कपडा आहे तो मी नसत्या पदराचा काढून घेते. आता हा मी एक मिरीचा कपडा काढलाय, म्हणजे आपली जेवढी साडीची एक मिरी येते तेवढा मी कपडा काढून घेतलाय. त्याला डबल फोल्ड केलंय, तर इकडे थोडासा तुकडा मी ठेवलाय, कारण पुढच्या बाजूला आपल्याला डिझाईन करायची. याला मी डबलचं फोल्ड करून घेतलंय, म्हणजे 4 पदर केलेत. एका बाजूला आपल्याला बोचा आकार देण्यासाठी निमुळता भाग घ्यायचा आहे आणि पुढच्या बाजूला जी बंद बाजू आहे तिकडे जास्त घ्यायचं आहे, म्हणजे एकीकडे कमी आणि एकीकडे जास्त. आणि इथून 2 तुकडे करून घ्यायचे बंद बाजूचे आणि दोन्ही बाजूला जी साईडचा काट आहे ती काढून घ्यायचा. एका साईडला बिडिंग येते आणि एका साईडला वाकडा तिकडा कपडा आपला कटिंग मध्ये आला, त्याला सरळ करून घेतले, कारण कटिंग करताना आपल्याला प्रॉब्लेम नको यायला. तर हे बघा, इथं माझ्याकडे मॅचिंग अस्तर नव्हतं, तर मी इथं फॉल घेतलाय मॅचिंग. आणि कस्टमरला पण विचारलं की मी फॉल लावला तर चालेल का, तर त्या बोलल्या ठीक आहे, कारण एवढ्या एकाच एमर्जन्सीमध्ये कुठून कपडा आणणार मॅचिंग. माझ्याकडे कपडे असतात शिल्लक, पण असा कपडा नव्हता मॅचिंग. तर हा नेटचा कपडा आहे, त्याच्यामुळे याला मॅचिंगच कपडा पाहिजे होता. तर हा थोडा फॉल येतो, मॅचिंग होतोय. तर इथं काय केलं मी बघा, याला डबल फोल्ड करून घेतलंय. जो फॉलचा कपडा आहे त्याला डबल फोल्ड करून घेतले आणि हा जो गोलचा कपडा आहे तो अर्ध्यामध्ये मी याला फॉल जॉईन करणार आहे, म्हणजेच अस्तर जॉईन करणार आहे. आणि हा जो उरलेला तुकडा होता तर तो मी पुढच्या भागाला जॉईन करणार, त्याला अस्तर लावून घ्यायचंय आपल्याला. तर त्याच्यासाठी मी इथं पुढच्या भागाला किती अस्तर लागते किंवा किती कपडा लागतोय तेवढा कट करून घ्यायचा. आणि याला पण इथं थोडासा डिझाईन द्यायची, कारण इथं उंची कमी पडणार आहे, कारण कस्टमरची हाईट जी जास्त आहे आणि ब्लाऊज पण मोठ्या साईजचा आहे, तर इथं उंची कमी पडायला नको पुढच्या बाजूनी. तर त्याच्यासाठी मी इथं असा आकार देऊन घेतलाय गोल शेप मध्ये आणि इथं जॉईंट द्यायचंय, कारण इथं क्रॉस पट्टीचा डिझाईनचा ब्लाऊज हा अगोदरच त्याला डिझाईन केलेली आणि उंची कमी पडल्यामुळे तो वाया नको जायला. आता ह्या दोन अस्तर आहेत, हे दोन जे अस्तरच्या बाह्या आहेत, पण त्याला अस्तर जोडलेलं आहे पहिलेच आणि त्याच्यासोबतच जॉईंट करून आलेला आहे. तर याच्यामध्ये उलटी सुलटी बाजू म्हणजे पुढच्या बाजूला खड्डा कोणत्या साईडला येतोय हे निशाण करून घेतलंय. तर एका बाहीला आहे ना अस्तरला जॉईंट आहे आणि एका बाहीला अस्तरला जॉईंट नाहीये, तर ते पण बघून घेतलंय मी, पण बरं झालं ते उजव्या साईडला जॉईंट येत नाही. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊज स्टिचिंग करून, तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा.
कारण बघितल्यानंतरच लक्षात येईल की छोट्या साईजचा ब्लाऊज मोठ्या साईजचा कसा करायचा. आता इथं मी अस्तर इथं जॉईंट करून घेतलंय. हे बघा, अशी शिलाई मारून घेतली, उलट्या बाजूला अस्तर ठेवलंय आणि सुईच्या बाजूचा कपडा ठेवलाय, त्याला राऊंड शेप मध्ये मी शिलाई मारून घेतली. नंतर त्याला थोडे छोटे छोटे कट मारलेत आणि अस्तरवरती दाब शिलाई मारली. आता दाब शिलाई झाल्याच्या नंतर हे बघा, याला डबल फोल्ड करायचे आणि वरच्या बाजूला एक शिलाई मारून घ्यायची. तर हे बघा, अशा प्रकारे एकदम फिनिशिंग येणार तुमच्या ब्लाऊजला. कोणताही तुम्ही कपडा जॉईन करताय किंवा अस्तर जॉईन करताय तर अशा प्रकारे जर केलं तर राऊंड शेप मध्ये बघा खूप सुंदर अशी फिनिशिंग आली. आता हा भाग आहे तो आपल्याला जोडायचा आहे पुढच्या बाजूला, म्हणजे जी पुढची बाजू आहे त्याला. तर इथं पण मी एकच शिलाई मारून घेतली 5 नंबरची, म्हणजे कपडा सरकायला नको, कारण हा नेटचा कपडा आहे तो सरकतो. तर हे बघा, हा पुढचा भाग आहे, याला मध्ये मी बरोबर असं जॉईंट करून घेतलंय. इथं आपल्याला अगोदर टाचण्या लावून घ्यायच्या होत्या, म्हणजे कपडा सरकायला नको, कमी जास्त व्हायला नको, सेप आहे तो पुढचा व्यवस्थित आला पाहिजे आणि पुढची उंची पण वाढली पाहिजे. तर अशा प्रकारे बघा, आता मी इथं वरून शिलाई मारून घेते. आता इथं ही शिलाई ती मी पक्की मारून घेतली. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ती पण सांगा. म्हणजे पुढच्या बाजूचा जो आकार आहे तो कमी पडतोय किंवा उंची कमी पडते, तर अशा प्रकारे तुम्ही इथं जॉईंट देऊ शकता. आता इथं मी बघा अस्तरची जी बाजू आहे ती कटिंग करून टाकली, जेवढी पाहिजे तेवढीच ठेवली आणि याला आता शिलाई मारून घेतली 5 नंबरची, म्हणजे कसं धागे निघायला नको आणि अस्तर ते टोचायला नको, त्याच्यासाठी इथून आतमधल्या बाजूला 5 नंबरची शिलाई मारून घेतली आहे. 5 नंबरची शिलाई मारल्यानंतर तुम्ही याच्यावर 5 नंबरची शिलाई झाल्यानंतर पक्की शिलाई मारू शकता. स्टार्टिंगला डायरेक्ट कच्ची शिलाई मारून घ्यायची, पक्की शिलाई मारायची नाही, कारण ते कमी जास्त झालं तर पटकन खोलायला बरं पडतं. जर तुम्ही नवीन शिकत असताना त्याच्यासाठी सांगते. तर हे बघा, पुढचा भाग आहे तो खूप सुंदर झालाय आणि उंची पण वाढली. तर अशा प्रकारे तुम्ही उंची वाढवून घेऊ शकता ब्लाऊजची. हे बघा, पहिली उंची ती खूप कमी होती आणि आता उंची वाढल्यामुळं ब्लाऊज तो छान दिसतोय. त्याच्यानंतर आता मी घेते बाही जॉईंट करून. अगोदर पुढच्या बाजूला मुंड्याच्या बाजूला खड्डा असतो तो आला पाहिजे अर्धा इंचाचा, आणि जॉईंटला म्हणजे जॉईंट जर द्यायचं असेल तर आपल्याला इथं जॉईंट पण द्यावं लागेल, कारण आता इथं बाही आहे ती ब्लाऊजच्या साईज नुसार आहे, तर जॉईंट पण देऊन घ्यायचा. तर इथं मी आता तुम्हाला दाखवलं नाही, व्हिडिओ मोठा होईल, तर थोडासा जो अस्तरचा कपडा होता म्हणजे जो फॉलचा कपडा होता आणि थोडा ब्लाऊज साडीमधला तो थोडासा तुकडा उरला होता, त्याचा मी इथं जॉईंट पण देऊन घेतला बाहीला, कारण इथं कमी पडतंय, तर जॉईंट देऊन घ्यायचा आहे. नाहीतर तुम्ही म्हणता की आहे तेवढीच बाई जॉईंट केली ताई, त्या कपडा शिल्लक पडतोय मागचा पुढचा, मग काय करायचं? तर अगोदर जॉईंट द्यायचा आहे, नंतर बाहीला जॉईंट करून घ्यायचंय. आणि शोल्डर ते बरोबर शोल्डरला जॉईंट झालं पाहिजे, म्हणजे बाहीची जी उंची आहे मध्यभाग आणि शोल्डरचा मध्यभाग परफेक्ट आला पाहिजे, असं मोजून घ्यायचंय, नंतर शिलाई मारायला सुरुवात करायची. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, कधी कधी काय होतं की आपण बाही जोडतो आणि मग म्हणतो कमी पडला कपडा, आता काय करायचं, तर त्याच्यानंतर मग परत खोला, परत जॉईंट द्या, असं होतं. तर असं न करता अगोदरच आपण बघायचंय मोजून किती कपडा कमी पडतोय. छातीचा एक तर चौथा भाग काढायचा, त्याच्यामध्ये अर्धा इंच किंवा 1 इंच शिलाईमध्ये तुम्हाला जर मुंड्याचा भाग जास्त असेल तर त्याला 1 इंच जास्त घ्यायचा आहे कपडा, जरी कमी पडला तर जॉईंट द्यायचा आहे, कमी नाही पडला तर जॉईंट द्यायची गरज नाही. आता हे बघा एकदम परफेक्ट झालंय. आता फिटिंग करून घ्यायची आहे. आता 49 साईजचा हा ब्लाऊज आहे, म्हणजे ब्लाऊज आहे तो फक्त 36 साईजचा आहे, पण 49 साईजचा हा बनवायचा आहे. तर दंडघेर मी लिहून घेतला होता कस्टमरचा अंगावरच्या मेजरनी, आणि कमर पण लिहून घेतली होती आणि छातीचा भाग पण लिहून घेतला होता. तर छाती आहे 49 आणि कमर आहे 38. तर त्या हिशोबाने आता मी फिटिंग करून घेतली आणि दंडघेर किती आहे त्या हिशोबाने. आता यांचा दंडघेर आहे तो 14.5 आहे, तर 14.5च्या निम्म करायचंय आणि त्याच्यामध्ये शिलाईमध्ये अर्धा इंच फिटिंग म्हणजे लूज ठेवलंय मी, कारण आता गरमी आहे. तर अशा प्रकारे मी आता फिटिंग करून घेतली. आणि हे बघा इथे मी मेजर लिहून ठेवलं होतं, तुम्हाला खोटं नको वाटायला त्याच्यासाठी दाखवते. आता इथं मी कमर मोजून घेतली, त्यांची कमर किती आहे ती आणि किती कमी पडते आपल्याला तेवढा आपल्याला पाठीला तो बोय आहे तो बसवायचा आहे. आणि त्यांच्या मम्मी आता त्यांना पण हा ब्लाऊज घालता आला पाहिजे आणि त्या ताईंना पण घालता आला पाहिजे अशा हिशोबाने. आता बघा इथं मी दंडघेरचं निशाण केले. नंतर आपल्याला मुंड्यामध्ये निशाण करून घ्यायचं, जेवढं आपली घडी आहे छातीचा एकचा चौथा भाग, आणि त्याच्यामध्ये थोडं लुजून द्यायचं आहे अर्धा इंचाचं आणि फिटिंग करून घ्यायचंय. कमराचा भाग किती येतो ते, आणि नंतर आपल्याला शिलाई मारून म्हणजे कमर आणि दंडघेर आणि छातीचा भाग तो परफेक्ट बसतो. हे बघा असं छातीचा भाग तो मोजून घ्यायचा आहे आणि मग निशाण करायचंय मुंड्यामध्ये. तर याने काय होतं की परफेक्ट ब्लाऊज बसतो, कमी जास्त अजिबात होत नाही, एकदम परफेक्ट फिनिशिंग पण येते आणि ब्लाऊज फिटिंगला पण छान बसतो. तर तुम्ही किती तुमचा एक्स्ट्रा होतं आणि तुमचा छातीचा भाग किती आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा इंचाचं लुजिंग देऊन मी आता इथं फिटिंग करून घेते. दंडघेर ते डायरेक्ट मुंडा आणि मुंडा ते डायरेक्ट कमर. तर हे बघा आता इथं मी फिटिंग करून घेतलं, त्याच्यानंतर परफेक्ट फिटिंग झाली. त्याच्यानंतर साईडने एक एक शिलाई मारून घ्यायची आपल्याला, म्हणजे त्यांना कधी जर खोलायची वेळ आली तर त्या खोलू शकतात आणि जर फिटिंग करायची असेल त्यांच्या मम्मीला ब्लाऊज घालायचा असेल तेव्हा त्या फिटिंग करू शकतात. अशा हिशोबाने आता मी ह्या ताईंच्या मेजरनीच फिटिंग केले, तर 2-3 शिलाई मारून घेते मी एक्स्ट्रा, म्हणजे त्यांना परत जर टाईट झालं तर खोलता येईल. आणि आता भरपूर जागा पण राहिली बघा आतून. तर अशा प्रकारे मी आता ही ब्लाऊज येतो दोन्ही साईडने फिटिंग करून घेतलंय. आता तुम्हाला दाखवते मी. आता राहिलाय फक्त आपल्याला पाठीचा भाग, तर तोच जॉईन करायचा आहे. आता बघा हे ब्लाऊज इथे दिसायला खूप सुंदर झालंय आणि राहिलाय आता तेवढा पाठीचा भाग शिल्लक आहे तर तेवढा आपल्याला ऍडजस्ट करायचा. आता ते कसं ऍडजस्ट करायचं तुम्हाला ते पण दाखवते. आधी आपल्याला करायचा आहे बो तयार, तर ब्लाऊज साईडला ठेवून घेतला आणि आता हे बो आहे तो करायचा तयार. तर त्याच्यासाठी आधी उलटी सुलटी बाजू बघून घ्यायची, अस्तरची पण आणि ब्लाऊज पिसाची पण. आता हा अस्तर ब्लाऊज पिसाला जॉईंट करून घ्यायचा आहे, उलट्या बाजूनी मांडायचा आहे, म्हणजे सुईच्या बाजूनी कपडा मांडायचा आहे आणि अस्तर तो उलट्या बाजूनी ठेवायचा आहे. म्हणजे त्या फॉलला तुझी साईडने दुमडलेली जी जागा आहे ती फिटिंग व्यवस्थित करून घ्यायची उलट सुलट बघून. नंतर याला मी दाब शिलाई मारून घेतली. हे बघा अशा प्रकारे दाब शिलाई मारून घ्यायची आपल्याला. कोणतं पण अस्तर जॉईंट केल्यानंतर त्याला अस्तरवरती दाब शिलाई मारायची, कपड्यावर दाब शिलाई अजिबात मारायची नाही, कारण कपड्यावर जर दाब शिलाई मारली तर ती कपड्यावरती शिलाई दिसणार, अस्तरला मारली तर कपड्यावरती शिलाई दिसणार नाही. तर अशा प्रकारे बघा मी जॉईंट देऊन घेतलाय. आता वरून याच्यावरती दाब शिलाई मारायची, म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते आणि कपडा अजिबात सरकत नाही, कारण हा नेटचा कपडा आहे. ज्या पार्टीवेअर साड्या असतात त्यांचा कपडा एकदम सुळसुळीत असतो. त्याच्यासाठी मी अगोदर आता दोन्ही बाजूला जॉईंट करून घेतलंय. जॉईंट केल्यानंतर आता जी साईडचा भाग आहे तिथं पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्रा कपडा आहे अस्तरचा, तो कटिंग करून टाकायचा आहे. हे बघा दोन्ही भाग जॉईंट झालेत. अस्तरचा साईडचा भाग आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा. तर एक बाजू मी रेडी केली, आता ही करते मी दुसरी बाजू. तर आता दोन्ही बाजूला शिलाई मारून झाल्या. आता हा एक्स्ट्रा कपडा आहे तो मी आता कट करून टाकलाय. आता बघा इथं बो कसा तयार करते ते पण नीट व्यवस्थित बघा. आता याला मी डबल फोल्ड करून घेतले. अस्तर ते वरच्या बाजूला आले, म्हणजे उलट्या बाजूने आपल्याला दाब शिलाई मारायची किंवा पक्की शिलाई मारायची. तर हे बघा आधी मी 5 नंबरची शिलाई मारून घेतली. तो जो बोचा आकार दिला होता आपण एका बाजूला जास्त आणि एका बाजूला निमुळता, तर तशा आकाराने शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर आता 5 नंबरची शिलाई झाल्यानंतर आता आपल्याला पक्की शिलाई मारायची, म्हणजे तो बो येतो विस्कटायला नको, किंवा एक 5 नंबरची शिलाई जर असली तर तो निघण्याची शक्यता असते. तर दोन्ही बो तयार करून घेतले. साईडचा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि नंतर कट केल्यानंतर त्याला फोल्ड करून घ्यायचे, म्हणजे सुईचं करून घ्यायचे. आपण उलट्या बाजूने शिलाई मारली, सुईच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची. आता सुईच्या बाजूने शिलाई केल्यानंतर आता हा कपडा आहे तो सॉफ्ट नाही आहे, चोपत नाही, तर याला इस्त्रीची गरज आहे. तर याला मी आधी इस्त्री करून घेणार आहे. आता इस्त्री करताना दाखवणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर हे बघा अशा प्रकारे आता मी दोन्हीला इस्त्री करून घेतली. हा बोचा आकार आहे तो तयार झालाय, म्हणजे दोन बो दोन्ही साईडला जॉईन करता येतील. तर जसं आपण नॉट तयार करतो तसं. आता ही सुईच्या बाजूने मी ठेवून घेतले आणि आतल्या बाजूला शिलाई मारायची, म्हणजे सुईच्या बाजूने ठेवून आतल्या बाजूने शिलाई मारली. हुकलुक पट्टी तशीच ठेवली. तर एका बाजूने आपला जॉईंट झाला, दुसऱ्या बाजूने एक लुकच्या बाजूने एक हुकच्या बाजूने, पण हुकावरती जॉईंट नाही केलं आणि लुकावरती पण जॉईंट नाही केलं. त्या पट्ट्या त्या सोडून दिल्या, तर त्याच्या बाजूने जॉईंट केले. म्हणजे कसं ज्यावेळेस ते त्यांच्या मम्मीला ब्लाऊज घालायचं असेल, सॉरी, ज्यावेळेस त्यांच्या मम्मीला ब्लाऊज घालायचं असेल त्यावेळेस त्यांना हुक लावून ते ब्लाऊज घालता येईल आणि वरून बो बांधता येईल. आणि हे बघा खूप सुंदर झालाय तो ब्लाऊज. आणि ज्यावेळेस त्यांच्या मुलीला ब्लाऊज घालायचं त्यावेळेस ती काच बटन पट्टी ती दिसणार पण नाही आणि त्यांना पाहिजे तेवढं लुजिंग देऊन त्यांना हे ब्लाऊज तो घालता येईल. आणि इथं बघा खूप सुंदर बोचा आकार तयार झालाय. तर अशा प्रकारे तुमचं जुनं जरी ब्लाऊज असलं एखाद्या साडीवरचं तुम्हाला बसत नसलं तरी पण असं तुम्ही मोठ्या साईजचा करू शकता, छोट्या साईजचा ब्लाऊज मोठ्या साईजचा करू शकता.
आणि बघा जेवढं पाहिजे तेवढं ऍडजस्ट करता येईल. आणि ह्या बाजूला ही हुकपट्टी आणि ह्या बाजूला लुकपट्टी अशीच का ठेवली, तर ज्या वेळेस त्यांच्या आईला ब्लाऊज घालायचा त्यावेळेस थोडंसं फिटिंग करून दोघींना पण युज करता येईल. म्हणजे तुम्ही बघितलं, त्यांची आई पण बघितली आणि मुलगी पण बघितली. तर हे बघा ज्यावेळेस आईला घालायचंय त्यावेळेस आई असा ब्लाऊज घालून नंतर हे पाहिजे तेवढं फिटिंग करून इथं बो तयार करू शकतात. आणि आता मुलीला घालायचंय तर मुलगी हा मधला गॅप आहे तो पाहिजे तेवढा ऍडजस्ट करून ब्लाऊज घालू शकते. तर हे दोघींचं पण आता काम झालंय, म्हणजे एक ब्लाऊज मध्ये दोघी जणींचं ऍडजस्ट झालंय. तर खूप छान झालाय ब्लाऊज. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर असे तुमच्याकडे छोट्या साईजचे ब्लाऊज आले तर तुम्हाला पण मोठा करता आला पाहिजे, त्याच्यासाठी मी हे व्हिडिओ बनवते. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी.